तर रात्रीचे 8:30 वाजलेले आहेत आणि मी इथे दुबईमध्ये आहे. हा बघू शकता आमचा व्हिला किती मोठा आहे. ते तिकडे गेट आहे, गेट उघडा आहे आणि हे इकडे दरवाजा पण उघडा आहे. आणि घरातले सर्व काही ना काही कामानिमित्ताने बाहेर गेलेले आहेत. हे सुद्धा बाहेर गेलेले आहेत श्रवणला घेऊन त्यांच्या मित्राकडे, त्यांनी बोलवलेलं आहे जेवायला ह्यांच्या मित्रांनी. रविवारचा दिवस आहे, बाकीचे पण गेले आहेत इकडे तिकडे फिरायला. आणि बघू शकता मी सध्या मला बघा घरात कुणीही नाही आहे, पूर्ण व्हिलामध्ये कुणी नाही आहे, तरीसुद्धा मजल आहे की मला थोडीशीही भीती वाटावी, एक तिळभरही भीती नाही आहे, बिलकुल भीती नाही बघा. आणि आपल्याकडे असं म्हणजे दिवसाढवळ्या आपल्याकडे चोऱ्या चपाट्या होतात, लूटमार होतात, खून होतात, काय काय प्रकरणं होतात आपल्याकडे दिवसाढवळ्या. आणि इथे बघा रात्रीचे 8:30-9 वाजता आहेत तरीसुद्धा काहीच भीती नाही आहे. दुबई म्हणजे saefest country, उगाच म्हणत नाही आहेत. झिरो crime country आहे, saefest country आहे महिलांसाठी आणि बाकी सर्वांसाठी सुद्धा. तर ह्याच्यामुळेच सेफ country म्हणतात असं वाटतं. मी आता रोडला जरी गेले, बाहेर रोडला जरी गेले तरीही मला काहीही भीती नाही. एकटी मी इथे कुठेही फिरू शकते. 9, 10, रात्री 11, 12 वाजता जरी फिरले तरीही कुणाची मजल नाही आहे बघायचीसुद्धा माझ्याकडे. बाकी तर सोडूनच द्या. आणि आपल्याकडे किती महिलांवर अत्याचार होत आहेत. मला यूट्यूबला वगैरे बऱ्याच लाईव्हला कमेंट्स येतात की तुम्ही दुबईमध्ये का राहता, आपल्याकडे का राहत नाहीत, आपल्या महाराष्ट्रामध्ये का राहत नाहीत, आपल्याकडे काही नाही आहे का करण्याजोगं, असं तसं. तर ही एवढी जी आहे, एवढं फ्रीडम आपल्याकडे आहे का, एवढं जी सुरक्षितता आहे ती आपल्याकडे आहे का? दिवसाढवळ्या आपल्याकडे महिलांवर अत्याचार होतात, त्याबद्दल तर मी जास्त बोलणारच नाही, कारण खूपच जास्त भयानक कंडिशन आहे महिलांची आपल्या इथे. आणि बाकीचं सुद्धा चोरी चपाट्या, लूटमार किती जास्त प्रमाणात होत राहतात. त्यामुळे आणि मी काही इथे नेहमीसाठी राहणार नाही, मी सुद्धा तिकडेच इंडियाला शिफ्ट होणार आहे गावीच, कारण मलाही गावाकडेच राहायला आवडतं, इंडियामध्येच राहायला आवडतं. पण एक इथली चांगली गोष्ट जी आहे ती मी सगळ्यांसोबत शेअर करत आहे, सगळ्यांना सांगत आहे की safety च्या बाबतीत दुबई किती छान आहे बघा. बिलकुल भीती नाही. 12-1 वाजतासुद्धा मी अशी बाहेर येऊ शकते, बाहेर रोडला जाऊ शकते, फिरू शकते, काहीही भीती वाटत नाही. कारण कंट्रीज तशी आहे, रूल्स तसे आहेत, रेग्युलेशन्स तसे आहेत. क्राईम जर केला, गुन्हा जर घडला तर त्याला शिक्षासुद्धा तशीच आहे. त्यामुळे इथे गुन्हा करण्याची कोणाची हिंमतच होत नाही, कारण त्यानंतर जे होणार आहे ते त्यांना माहिती असते अगोदरच. त्यामुळे बघू शकता, मला हे एक सांगावंसं वाटलं, कारण घरात कुणीही नाही आहे आणि मला एवढं बाहेर पण एवढं छान वाटते, उलट जास्त मोकळं वाटत आहे, कारण घरात सर्व असले की थोडंसं राहतं वातावरण चलपल चलपल आवाज वगैरे. आणि आता कुणी नाही तर एवढी शांतता आहे, भयान शांतता आहे, पण तीळ मात्र ही भीती नाही. बघू शकता इकडे तिकडे सर्व पूर्ण मोकळा आहे व्हिला, बाकी बाजूला व्हिला वगैरे काहीच नाही आहे, तरीसुद्धा काहीही भीती नाही.